नमस्कार अंगणवाडी ताईंनो, आपण सर्वांसाठी एक दुःखाची बातमी समोर आलेली आहे आणि ती आपल्यातील एका अंगणवाडी सेविकेचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालेला आहे. बघा, एफ आर एस करताना एफ आर एस करताना त्या अंगणवाडी सेविकेचा मृत्यू झालेला आहे. तर तो कशा पद्धतीने झाला, कोणत्या ठिकाणी झाला, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडीच्या नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपल्यातील एका अंगणवाडी सेविकेसोबत ही दुःखद घटना घडलेली आहे. अंगणवाडी सेविकेला एफ आर एस करताना हार्ट अटॅक आलेला आहे, त्यामुळेच या सेविकेचा मृत्यू झालेला आहे. बघा, अंगणवाडी सेविकेंना वरिष्ठ अधिकाऱ्यांतून सांगण्यात असं सांगण्यात आलेले आहे की एफ आर एस प्रणाली जर पूर्ण केली तरच उन्हाळी सुट्टी भेटणार. आपण सर्वांना माहिती आहे की उन्हाळी सुट्टी सुरू आहे, सेव सेविकांचे सेविकांना अजून सुट्टी भेटलेली नाही, मदतनीस ताईंना सुट्टी भेटलेली नाही, परंतु आता येण्या येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये सेविकांची सुट्टी संपणार आहे, सेविकांची ड्युटी संपणार आहे आणि सेविकांना सेविका या सुट्टीवर जाणार आहेत व ज्या मदतनीस या सुट्टीवर गेलेल्या आहेत त्यांना पुन्हा कामावर रुजू व्हावे लागणार आहे. कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पंधरा पंधरा दिवसांची उन्हाळी सुट्टी ही दिलेली आहे. त्यामध्ये याच्या अगोदर अंगणवाडी सेविकेंना सुट्टी सुट्टी देण्यात येत होती, परंतु यावेळेस एफ आर एस प्रणाली प्रणालीमुळे अगोदर अंगणवाडी मदतनीसांना सुट्टी देण्यात आली आणि नंतर अंगणवाडी सेविकेंना सुट्टी देण्यात आली. बघा, एफ आर एस प्रणालीचं काम पूर्ण करण्यासाठी अंगणवाडी सेविकांची जी धावपळ सुरू आहे, या धावपळीमुळेच या अंगणवाडी सेविकेंना हार्ट अटॅक आलेला आहे. काही ठिकाणी तर बघा, अंगणवाडी सेविकांना बी पी शुगरचा त्रास सुरू झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे. काही ठिकाणी तर टेम्परेचर चव्वेचाळीस चव्वेचाळीस डिग्रीच्या वर पोहोचलेलं आहे. त्यामध्ये अशा ठिकाणी अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या रखरखत्या उन्हामध्ये लोकांच्या घरी तुमा टी एच आर वाटप करत तसेच त्यांचं एफ आर एस प्रणाली पूर्ण करत फिरत आहेत. त्यामुळेच या सेविकेंना सेविकेला तर या हार्ट अटॅक येऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. परंतु भरपूर अशा सेविका ताई आहेत, त्या सेविका ताईंना बी पी शुगर असा त्रास सुरू झालेला आहे. त्यामुळे हा त्रास खूपच सेविकांना सुरू झालेला आहे आणि यामुळेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर वारंवार ऑफिसकडून दबाव येत आहे. अंगणवाडी सेविकेंना तर स्पष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे की एफ आर एस प्रणाली शंभर टक्के पूर्ण केली तरच उन्हाळी सुट्टी भेटणार, अन्यथा उन्हाळी सुट्टी भेटणार नाही असा सुपरवायझरकडून दबाव टाकण्यात आला नाही. या दबावालाच अंगणवाडी सेविका या बळी पडलेल्या आहेत आणि आपल्यातील एक अंगणवाडी सेविका ही आज आपल्यासोबत नाही, ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकाऱ्यांना ए सीमध्ये ऑफिसमध्ये थंडगार कूलरची हवा घेत त्यांना अशा पद्धतीने आदेश टाकताना कोणताही फरक पडत नाही. परंतु ज्या तळागाळातून अंगणवाडी सेविका व मदतनीस या काम करतात, घरोघरी जाऊन त्यांना एफ आर एस प्रणाली करावी लागते. पोटात पाणी नसताना, पोटामध्ये अन्न नसताना उन्हातान्हात या अंगणवाडी सेविका एफ आर एस प्रणाली शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी लोकांच्या घरोघरी फिरत आहेत आणि लोकसुद्धा घरामध्ये झोपलेले असताना त्यांनी का अशा वेळेस बघा तुमचं तोंड दाखवा, तुमचं फेस कॅप्चर करायचे आहे, तुमची ई के वाय सी करायची आहे, अशा यासाठी अंगणवाडी सेविका प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ही सर्व कामे करू लागलेली आहेत. परंतु खरोखर हे काम करताना किती अडचणींचा सामना येतो हे आपण सर्वांना माहिती आहे. दहा वेळा दहा वेळा फेस कॅप्चर करून ओ टी पी टाकूनसुद्धा एफ आर एस प्रणाली होत नाही. एखाद्या वेळेस झालं तर होते, परंतु एखाद्या वेळेस जर पोषण ट्रॅकर जर अडकलं तर नंतर काही ते पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पोषण ट्रॅकरचा खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. एकीकडे सरकारने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं मानधनवाढ केलेली आहे, चांगलीच गोष्ट आहे, मानधनवाढ केलेली आहे, परंतु मानधनवाढ पोषण ट्रॅकरला धरून केलेले आहे. पोषण ट्रॅकरचे दोन हजार रुपये हे मानधनवाढीमध्ये ॲड केलेले आहेत. त्यामुळे त्या अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या हातामध्ये ते मानधन पूर्णपणे मिळत नाही आहे. आणि पोषण ट्रॅकरचं काम जर शंभर टक्के केलं तरच तो प्रोत्साहन भत्ता म्हणून जो दोन हजार रुपये ठरवलेला आहे तो भेटणार आहे. तर या सर्व कामांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची खूप मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत आहे. तर बघा, ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना एफ आर एस करताना त्यांना हार्ट अटॅक आलेला आहे तो बिहार राज्यामधील आहे. बघा, राज्य कोणतंही असू द्या, पूर्ण भाष भारत देशामधील अंगणवाडी सेविका व मदतनीस आपण सर्वजण एकच आहोत. आणि बिहार राज्यामधील अंगणवाडी सेविकेसोबत असं घटना झालेली आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मागच्या आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की महाराष्ट्रामधील सुद्धा अंगणवाडी सेविकांसोबत अशा पद्धतीने प्रकार झालेला आहे. मग अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना ऊन लागत नाही का? अंगणवाडी सेविका व मदतनीस या लोखंडाच्या बनलेल्या आहेत का? त्यांनासुद्धा त्यांचं घरदार सांभाळायचं असतं, त्यांनासुद्धा त्यांची तब्येत सांभाळायची असते. मग अशा पद्धतीने चव्वेचाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये अंगणवाडी सेविकेंना एफ आर एस पद्धतीचा दबाव आणला जातोय. आणि बघा, या दबावामुळेच बिहार राज्यामधील जी आळंदर पन नावाची पंचायत समिती आहे, या पंचायत समितीमधील बघा जे खुराना म्हणून एक गाव आहे, या गावातील वार्ड क्रमांक सातमध्ये अंगणवाडी सेविका यांचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झालेला आहे. आणि भरपूर ठिकाणी आपण पाहिलेले आहे की ही घटना आपल्या शेजारच्या राज्यामध्ये घडलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीने घटना होत आहेत. महाराष्ट्रामधील सुद्धा सेविकेंना बी पी त्यांचा नेहमी वाढलेला असतो, कारण की वरिष्ठाकडून मेसेजेस अशा पद्धतीने येतात. वारंवार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कामाचा एवढा वरून त्रास दिला जातोय वारंवार, त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा बी पी वाढलेला असतोय. त्यांना तर बघा, एवढ्या कडक उन्हामध्ये त्या घरोघरी जातात आणि लोक एवढ्या उन्हामध्ये दरवाजासुद्धा उघडत नाहीत. फोटो कॅप्चर करायला गेले तर फोटो निघत नाही आणि जर एखाद्या महिलेचा किंवा पुरुषाचा जर फोटो निघाला तर फेस मॅच होत नाही. काही ठिकाणी इंटरनेट राहत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लोक बोलतात की तुम्ही एकदाच आमचं काय करायचं आहे ते करून घ्या, कारण की बघा दहा दहा पंधरा पंधरा वेळा एकच काम केलं, एकदाच ओ टी पी पाठवला तर ते काम पूर्ण होत नाही. दहा वेळा पंधरा वेळा ओ टी पी मागावा, त्यानंतर एका एका व्यक्तीचं एफ आर एस प्रणाली पूर्ण होत आहे, एका मुलाचं के वाय सी तिथं पूर्ण होत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना खूप अडचणीचा सामना होत आहे आणि सरकार वरचेवर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं काम वाढवतच आहे. परंतु जर अधिकाऱ्यांना जर आपण जर हे काम करायला लावलं तर बघा अधिकारी हे काम करणार नाहीत, कारण की हे काम करताना एक एका व्यक्तीचं एका बाळाचं एफ आर एस करताना दहा वेळा प्रयत्न करावा लागतोय, त्यावेळेसच हे प होत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस या प्रचंड कष्ट करून स्वतःच्या कुटुंबाकडे वेळ न देता समाजसेवा करत आहेत. मात्र त्यांना या समाजसेवेच्या मोबदल्यात हवं ते मानधन भेटत नाही, हवं त्याप्रमाणे वागणूक भेटत नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या नाराज आहेत. बघा, अगदी तळागाळापासून ज्यावेळेसपासून महिला गर्भवती असते त्यावेळेसपासून अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांच्या आरोग्यावर, त्यांचे बाळ सहा वर्षाचे पूर्ण होईपर्यंत त्यांचा अगदी व्यवस्थितपणे त्यांना समजावून सांगतात, त्यांना व्यवस्थित माहिती देतात, त्यांच्या बाळाची त्यांची कुपोषित आहे का नाही हे काळजी घेतात, त्यांना वे वेळोवेळी मार्गदर्शन करून गर्भवती माता असू द्या किंवा लहान मुलांची आई असू द्या, या सर्वांना त्या वेळोवेळी मार्गदर्शन करून त्यांना योग्य त्या ठिकाणी प्रशिक्षण देऊन त्यांची बा त्यांची मीटिंग घेऊन त्या महिलेला, त्या संबंधित बालकांना त्यांचे आरोग्याचे महत्त्व समजून सांगतात, त्यांना आपल्या अंगणवाडीतील आहार देतात. परंतु अशामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस एवढं काम करूनसुद्धा त्यांना कोणत्याही प्रकारचा दर्जा भेटत नाही. आपल्याला माहिती आहे की पेन्शन व ग्रॅज्युएटसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा पंधरा वीस वर्षापूर्वीचा लढा आहे, तो लढासुद्धा अजून पूर्ण झालेला नाही आहे.
अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना रिटायरमेंट झाल्यानंतर बघा एक मे रोजी भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई या रिटायर झालेल्या आहेत. तर त्या रिटायर झालेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी इथून पुढं जगायचं कसं, कारण की त्यांच्याजवळ ना मानधन असणार ना त्यांना पासष्ट वर्षानंतर रिटायरमेंट आहे, त्यामुळे त्यांना पासष्ट वर्षानंतर त्या कोणत्याही काम करू शकणार नाहीत. त्यामुळे ह्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा सरकारने विचार करायला हवे. वेळोवेळी काम वाढवले जाते, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची प्रशंसा केली जाते, परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रशंसा नको आहे. त्यांना त्यांचा हक्क द्या, त्यांना त्यांची पेन्शन व ग्रॅज्युटी द्या आणि मग अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांची कामे सांगा, अशीच माझी सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. बघा, सरकार ज्यावेळेस कोणतीही योजना आणतो त्यावेळेस स्वतःच्या लेकराप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस त्या स लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. लहान लहान मुलं असतील, गरोदर स्तनदा माता असतील, त्यांना एकदम सोप्या भाषेत समजून सांगतात सांगतात की जे दोन अडीच लाख रुपये पगार घेणारा प्राध्यापकसुद्धा समजून त्यांना आरोग्याचे महत्त्व त्यांना समजून सांगणार नाही, तो आरोग्याचं महत्त्व त्यांना अंगणवाडी सेविका व मदतनीस या समजून सांगत आहेत. परंतु अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची मागणी मात्र कोण ऐकून घेत नाही. बघा, न्या गुजरात उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना मानधनी कर्मचारी न ठेवता त्यांना कायम कर्मचारी म्हणून समाविष्ट करून घ्या, त्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी द्या, अशी मागणी करून दे देऊनसुद्धा सरकारने या संदर्भात कोणतीही ठोस पावले उचललेली नाही आहेत. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यामध्ये नाराजीचं वातावरण निर निर्माण झालेले आहे. आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस बघा संघटनेला घेऊन ज्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस या त्यांच्या मागण्या मागण्यासाठी जातात त्यावेळेस अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना तुमची कामे पूर्ण होई होतील असं आश्वासन देऊन त्यांना तिथून माघारी लावलं जात आहे. परंतु खऱ्या खरी गोष्ट अशी आहे की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची दखल कोणसुद्धा घेत नाही आहे. आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस या देशाच्या बघा संपूर्ण देशामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं काम कोणीही करणार नाही अशा पद्धतीने हे काम आहे. तरीसुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळालेला नाही. तर तो लवकरात लवकर सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळावा, जेणेकरून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना त्यांच्या मानधनाची, त्यांनी केलेल्या कामाची परतफेड म्हणून त्यांना काहीतरी भेटेल अशी त्यांना आशा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि जी आपली अंगणवाडी सेविका बघा बिहार राज्यातील ज्या आपल्या अंगणवाडी सेविकेसोबत अशी घटना झालेली आहे त्या अंगणवाडी सेविकेंना माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली, कारण की अशी दुःखद घटना कोणत्याही अंगणवाडी सेविका मदतनीससोबत घडू नये.
अशीच माझी विनंती आहे आणि जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद.